दिवाणजी, तुम्ही सांगा, हा रस्ता कसला आहे तुमच्याकडे? मंजूर काय आहे? हॉटमिक्स. हॉटमिक्स हा कधी पेविंग ब्लॉकवर केलेला बघितला का भारतात? सांगा तुम्ही, काय बेस आहे याला? बोलवा महापालिकेचे अधिकारी. करोडोचं एस्टिमेट करायचं, अरे लुटायचं तर किती लुटायचं? हे योग्य आहे? हे योग्य आहे का सांगा? हे ह्याच्या खाली पाणी आहे, जवळ घ्या, हे पाणी आहे. पाण्यावरती हॉटमिक्स कसं बसू शकतं? कोणता कायदा आहे? कोणता नियम आहे? कुठे आहे ते दिवाणजी? दिवाणजी, या इकडं, या या आणि सांगा, ज्या पेविंगवर पाणी आहे ऑलरेडी खाली, जवळ नाही घ्या, हे हॉटमिक्स एक जास्तीत जास्त 2-3 mm असेल, 2-3 mm. इथं बघा किती, लईत लई 2-3 mm. बघ इकडे घ्या, घ्या इकडे. घ्या, दम असला तर या म्हणा चौकशीला. या हो दिवाणजी, हो दिवाणजी, या इकडे या, तुम्ही या, या की.
या, ए, ए, इकडे रे.
पूर्णपणे जरा सुद्धा धूळ पण हटवलेली नाहीये. एकदम चुकीचं आहे.
गरम गरम माल निघणार.
गरम आहे ना, गरम आहे ना. चला, किती वेळ थांबायचं सांगतो, थांबा, चला. हा, उद्या सकाळी येऊन काढायचं. आणि ती धूळ तुम्ही काढलेली नाही त्याचे.
धूळ कुठं आता हे त्यांनी साईडला मारून घ्या म्हणून मारून.
साईडला नाही, चला तुम्ही मधलं दाखवतो.
आता तेवढं जास्त असणार.
बर, तुमच्या तुमच्या टेंडरमध्ये काय आहे?
लोअर मारलेला आहे. लोअर मारून मी केलेला आहे.
टेंडरमध्ये काय आहे? टेंडरमध्ये असा हॉटमॅक्स, टेंडरमध्ये हॉटमॅक्स असा आहे का?
मग कसं असतं हॉटमिक्स?
कसा आहे?
हॉटमिक्स कसं असतं?
अहो, काय लेअर आहे? लेअर काय आहे?
30चा थिकनेस असतो.
लेअर काय आहे तुमच्या टेंडरमध्ये? काय आहे टेंडरमध्ये? काय आहे?
बीसीला 0.30चा थिकनेस असतोय.
टेंडरमध्ये तुम्हाला काय काय वापरायचं इथं?
हॉटमिक्स फक्त बीसी करायला सांगितलं.
बीसी. हा, कोण आहे जे?
तो ऋतुराज यादव.
हा, जरा बोलवून घ्या.
मी का बोलू?
राहू दे.
तुम्ही बोलून घ्या ना.
जाऊ दे, मला काय गरज आहे? तुम्ही हे काम करायला चुकीचं करायलाय. हा, चुकीचं करायला.
घ्या पलीकडे.
हा.
चला घ्या पलीकडे.
या, कुठं करायचं तिथं करा.